हाय हॅलो, मी सुप्रिया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते आणि खूप दिवसानंतर करते. ते पण कंडिशन माझी पाहू शकता, म्हणजे बोलतात ना साडेसातीच मागे लागले असं समजू बोलू शकता. कारण की दोन आठवडे झाले, दोन तीन आठवडे झाले की असं म्हणजे मी, माझी मुलगी, माझे मिस्टर आम्ही असे तिघे आजारीच आहोत. असं नाही आहे की कोण एक तरी व्यवस्थित आहे. म्हणजे मिस्टरांना ॲडमिट करायचं होतं आणि मलाच करावं लागलं, व्हायला लागलं ॲडमिट, कारण की मला ते व्हायरल इन्फेक्शन झालं होतं चेस्टमध्ये. पण असं अजून पण असं काही मला ओके वाटत नाही. मी घरी आली, डिस्चार्ज भेटला मला आणि मी घरी आली, फ्रेश पण आत्ता झाली. पण नंदेचं लग्न आहे म्हटल्यानंतर आत्ता पूर्ण दहा दिवसातच नंदेचं लग्न आहे आणि अजून माझ्यात कश माझी कशात काहीच तयारी नाही आहे. म्हणजे काही म्हणजे काहीच नाही. आत्ता पण असं मला ठीक नाही वाटत आहे, खूप असं वीकनेस पण आहे असं. तरी पण असं म्हटलं की आत्ता मी जस्ट डिस्चार्ज घेऊन आले आणि आत्ता फ्रेश झाले आणि आत्ता ते पण बाहेर चालले, कारण की म्हणलं ना अजून कशात तयारीच नाही. माझे कपडे, माझ्या मुलीचे कपडे, मिस्टरांचे कपडे, प्लस मला जी तिच्या लग्नाची तयारी वगैरे करायची आहे, सामान वगैरे घ्यायचे, ते अजून काहीच नाही आहे रेडी. म्हटलं की आज मग नाहीच थांब, घरी राहिली. परत मला ऑफिसला जायचं, किती दोन तीन आठवडे झाले की मी गेलीच नाही आहे अजून. म्हणून असं विचार करते मी की जाऊया उद्यापासून. म्हणून मी आज आली आणि डायरेक्ट सरळ फ्रेश होऊन भावाला म्हटली चल जरा आपण जाऊया म्हणून, मला थोडं सामान घेऊ दे, त्याला मी बोलवलं होतं. मग तो आला, त्याच्यावर थोडंसं मी गेली. पण नंतर घरी आल्यानंतर माझी अशी हालत बेकार झाली की म्हणजे मी परत हेच नाही करू शकले. तीन दिवस मी परत झोपूनच होते, कारण की मला स्वेलिंग आली, पूर्ण बॉडीला स्वेलिंग, म्हणजे मी अशी बोलते ना हत्तीसारखी झालेली असं झालेलं माझं. मग तिथे मार्केटमध्ये असं काही जास्त घेऊच नाही शकले, फक्त मोबाईलचं ते कवर एक घ्यायचं होतं आणि खूप भूक लागली होती आणि खूप दिवस झाले असं काही खाल्लंच नव्हतं, ते साधं जेवण खाल्लं होतं हॉस्पिटलमधलं. मग थोडं त्याला म्हटलं सँडविच घेऊया, मी तो काय खाणार नाही, मीच घेतला. त्याच्यानंतर घरी आली आणि म्हणजे हे नेक्स्ट लाग हे दोन दिवसानंतरचं परतचं आहे तो शॉ व्हिडिओ झाल्यानंतर सँडविचच्या नंतर, कारण की ताकदच नव्हती अंगामध्ये माझी. ती बाहेर जाऊन मी एवढी पछतावली ना की दोन दिवस मला पूर्ण माझं अंग सुजलं होतं, शरीर, म्हणजे मला चालायला पण जमत नव्हतं. मी अशी बोलते ना बसूनच होती. त्यात माझं मी एक तो स्टँड आणलेला समोर चिपकवायचा, ते जेणेकरून माझा तो स्टँड एक तुटला, ट्रायपॉड होता तो, पण त्याने पण मला एवढा त्रास दिला ना की म्हणजे काहीच जमत नव्हतं. त्यात अक्षय तृतीया होती आणि त्यात मग मला असं किती दिवसानंतर असं किचनमध्ये काम करायचं होतं, किती दिवस झालं बनवलं नव्हतं जेवण वगैरे काही. आणि म्हटलं खूप दिवस झाले दिवाबत्ती पण नाही गेली, म्हटलं ताकद केली घेतली थोडी की बाबा आज करायचंच आहे काही करून तरी मला. म्हणून पहिली मार्केटला गेली आणि भाजी वगैरे घेऊन आली. भाजी घेऊ आणि म्हटलं की खूप दिवस झालं माझ्या मुलीला पण पनीर आवडतं, म्हणून म्हटलं पनीर खाऊ बनवूया. पनीर घेऊन आली होती.
आणि सेवई वगैरे थोडंसं म्हटलं ते करूया, ते घेऊन आली होती. पण त्याच्यानंतर म्हणजे मला असं मी करते पण असं बोलतात ना, अजिबात जीव नव्हता अंगामध्ये, एकदम आरामात करत होती, कारण ताकदच नव्हती अंगामध्ये. म्हटलं ना आपण एकदा थोड्या दोन तीन दिवस आपल्याला कंटाळा येतो, पण नंतर तेच आपलं घर अगर जर असा अस्ताव्यस्त असला, दोन दिवस आपण किचनमध्ये नाही गेलो तरी असं वाटतं की कि किती पसार झाला, किती घरामध्ये झाले. आणि मला तर माझं असं होत होतं आज. एक तर मला ते मी त्या स्टँडच्या मागे प्लस परत खूप दिवस झालं काही व्हिडिओ बनवलं नव्हतं, म्हटलं की परत सुरुवात करायची आहे म्हणून मी बनवायला घेतलं. त्यात तो सारखं सारखं पडत होता स्टँड माझा, त्यात माझा स्क्रॅच गार्ड बोलतात ना नाही बसवून आणलं, लावून आणलं मी, आणि फुटलं पण लगेच एका दिवसामध्येच फुटलं, कारण की तेव्हाच फुटलं त्या दिवशीच, नाही सॉरी दो नेक्स्ट डे माझं झालं. मग इथे मी एक साईडला आपल्या ते कांदा आणि शिमला मिरची असे छोटे छोटे क्यूब करून फ्राय करायला घेतले. पनीरमध्ये मी ते टाकते, मटर नाही टाकत जास्त करून. कढाई पनीर बनलं, पनीर टिक्का असं ब बनवायचं असल्यावर म्हटलं तर. आणि थोडीशी खीर बनवायची घेतली. ते बोलतात ना, मी असं विचार केला फटाफट करून एकदा आवडते, कारण की पाय पण माझे एवढे दुखत होते की मला असं काही सुचत नव्हतं करायला, उभं राहायला पण. म्हणून मी तिन्ही गॅ तिन्ही शेगडीवर तीन लावलं, म्हणजे तीन साईडला भाजी, एक साईडला ते खीर आणि दुसरं ते साईडला ते फ्राय पण होत होतं, टोमॅटो आपलं शिमला मिरची आणि कांदा. असं करता करता माझे एक जळत हे हे झालं, माझं स्टँडच इथे पडतं. <laughs> बोलतात ना थोडं असं काय होणार ना असं होणारच नाही. आणि इथे माझं थोडंसं मध्ये खीर पण थोडीशी जळली, रोस्टेडच होती म्हणा ती, पण तरी पण थोडंसं असे तुपामध्ये हे करून घेतलं की असं थोडंसं तुपामध्ये फ्राय केलं. आता ती फ्राय करायची जरूरत नव्हती, ऑलरेडी फ्राईड होती ती. तर असं त्याच्यानंतर मग असंच थोडंसं टाकलं पटकन दूध आणि दूध आणि साखर बस एवढं काय, आणि वेलची पावडर एवढं काय हे करायचं न नसतं त्याच्यामध्ये. ही सेवई मुळात मी करतच नाही जास्त करून, पण खूप टाईमनंतर आता मी ती आणली सेवई, कारण की बोलतात ना खूप दिवस झालं असं घरात असंच घर होतं, तीन आठवडे लक्ष नव्हतं, माझे मिस्टर पण नीट जेवले नव्हते, मुलगी पण नाही. मुलगी म्हणा ती तिचे तर नखरेच असतात म्हणा, आजीकडे काही देते पण काही खात नाही. पण बोलतात ना मिस्टरांचे खूप असे हाल झालेले बिचारे, तीन आठवडे झाले नीट जेवले नव्हते ते. मी तर हॉस्पिटलचंच खात होते, कारण की व्यवस्थित येत होतं असं. आणि म्हटलं की ठीक आहे थोडं साधंच जेवण जेवूया, म्हणून मी काय असं कोणाकडे सांगत नव्हती हे घेऊन या ते घेऊन या, जे होतं ते खात होती शांतपणे. कारण की अशी वेळ आता आली होती ना की की काहीच म्हणजे असं कुठून हेच नाही ना, सोर्सच नाही की का बाबा सगळेच आपापल्या कामामध्ये व्यस्त आहेत, कोणाला काय बोलायचं. त्यात लग्न आज जवळ आलं आहे म्हणून म्हटलं की ॲडमिट झालं आहे आपलं मेडिकल ठीक आहे, बरं होऊन बघूया, म्हणजे असं अंगावर काढायला नको. पण शेवटी काय बोलतात ना तेच झालं. मला असं बरं तर वाटतच नाही आहे अजूनपर्यंत. ते मेडिक्लेम होता, बिल वगैरे चांगलं केलं ते ठीक आहे, पण म्हणजे अजून पण मला असं हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला तरी मला असं ठीक नाही वाटत. मेन म्हणजे मला टेन्शन आहे कामावरचं, माझी म्हणजे बोलतात ना चांगलीच मला उभं राहायला लागणार आहे तिथे गेल्यानंतर. असं इथे पण माझी मग भाजी रेडी झाली होती आणि खीर पण रेडी झाली होती. त्यात फक्त फक्त आता मी चपाती बनवणार होती, कारण की भात नव्हता खायचा. इथे मी नैवेद्य दाखवला थोडंसं देवाला, कारण की दुसरं तर काही अजून झालं नव्हतं. म्हटलं की गोड म्हणून खीरच पहिली ठेवूया. ठीक आहे, ठेवून दिली ती खीर. आणि त्याच्यानंतर आमच्याकडे काय पाण्याचा अजून काही प्रॉब्लेम सॉर्ट आऊट झालंच नाही आहे. टँकर येतो पिण्याचं पाणी, तर अजून ते बोलतात ना फिल्टर तर बंदच आहे, म्हणून हे मम्मीकडून आम्ही बॉटल भरून आणतो. आणि तिथे पण कसं म्हणून टॅप वॉटरचंच आहे म्हणा, पण घरी आल्यानंतर म्हणून उकळून घेतो, कारण की एवढं पाण्यामुळेच आजार झालेत की काही माहीत नाही, पण थोडंसं आहेच, म्हणून रोज ते मला पाणी असं उकळवायलाच लागतं. त्याच्यानंतर माझी फ्रेंड आली रुपाली भेटायला मला. म्हणजे बोलतात ना अक्षरशः आपण असं कधी कधी बोलतो की अरे काय नशीब काढलं आहे, कशी माणसं आहेत, पण कधी कधी असं वाटतं काय नशीब काढलं आहे, कशी कशी माणसं भेटतात चांगले. तसे हे माझे आहेत, ही रुपाली आहे, प्लस अजून एक माझी ते आहेत आमचे ग्राउंड फ्लोअरवरचे आहेत जाधव म्हणून फॅमिली. म्हणजे मला बोलतात ना माझ्या मिस्टरांना, त्यांनी मी आल्यानंतर दोन तीन दिवस त्यांनी जेवण दिले मला बनवून. मला जेवण बनवायला नाही लागलं अजिबात घरामध्ये. मग एक कुठून ना कुठून तरी बोलतात ना चांगली माणसं मिळतात पण आपल्या आयुष्यामध्ये. असं तिथे झालं. मग मी पाणी ठेवलं आणि जाणार होती खाली तिच्यासोबतच, कारण की खूप दिवस झाले आम्ही असे गप्पा नव्हत्या मारल्या. मग आणि घरात बसून बसून पण अजून ते आजार पण येतं बसून बसून. म्हटलं म्हणून मी पटकन आवरून जरा तिच्यासोबत मला घरी जायचं होतं, पण ती पण थोडासा वेळ खाली गेली होती दुकानात. म्हटलं तोपर्यंत पीठ मळून घेऊया, कारण की एक झालं तर एक एक काम होऊन जाईल. पण पीठच चपातीच बाकी होती बनवायची माझी. त्यात म्हटलं मग ती पीठ, ही पण मुलगी माझी खेळून आली होती, खाली गेली होती ती. मग मी पीठ मळून घेतलं. तिची मग तिची ती फ्रेंड परत तिची ती आली. म्हणजे ह्या दोघी ना अशा अनन्या ती अशा फेऱ्या मारतच असतात, आत बाहेर आत बाहेर. परत ती परत बाहेर गेली. म्हटलं थांब, तिला पहिलं मला भरवायचं होतं, कारण की ती पण व्यवस्थित जेवली नाही हे मला माहीत आहे, कारण की माझी नणंद आहे तिच्या हातातूनच ती खाते तिकडे. माझ्या मम्मीच्या म्हणजे सासूच्या हातातून, त्यांना जावेच्या हातून नाही खात ती. म्हणजे बोलतात ना नखरे खूप करतात ना पोरी, तसंच तिचं. ती नणंद माझी तरी जबरदस्ती भरवते. आणि एक मी मी फक्त तिला <laughs> दोन काठी दाखवायची, एक आपला पलटा असतो तो चपातीचा, मग बरोबर ती लाईनवर येणे आणि खाते. म्हटलं आज तिला व्यवस्थित, तिला भाजी आवडते पनीर, म्हणून मी पनीर पण आणलं. पण काय मॅडमनी खाल्लंच नाही, खूप नखरे केले खाताना पण. म्हणून म्हटलं असं बनवते, आणि खाल्लं तर खाल्लं, नाही खाल्लं तर नाही खाल्लं. म्हणून तिला असं छोटेसे दोन पराठे बनवून घेतले. चपाती तर ती खात नाही, तिला पराठा बोलल्यावर मूडवर असतं तिचं. मग मला बीटचा पराठा पाहिजे, बीट म्हणजे रेड पराठा. आता म्हटलं मी रेड पराठा बनवू नाही शकत आहे इथे तुला, तुला दोन पराठे असे साधे असे बनवते, गप्पपणे खा. ते पण तिने केवढी किरकिर केली खाण्यामध्ये, बाप रे. शेवटी म्हणजे जबरदस्ती मी दोनच खाणार, मी तीनच घास खाणार, मी चारच खाणार, असे करता करता तिला मी एक तरी पर एकच खाल्लं, दोन तर नाहीच मॅडमने खाल्ले.
आणि परत यायला पण उशीर होता. म्हटलं की हिला फक्त हिच्यासाठी बनवते, नंतर बनवता येईल आमच्यासाठी दोघांसाठी वगैरे. पण तिच्याबरोबर बनवता बनवता मीच एक खाऊन झालं, माझं जेवण तिथेच झालं, मग असं झालं मग ते. त्यानंतर असं खूप असं वाटलं लवकर झोपावं, कारण की ना मी व्हिडिओ बनव बनवायचीच ताकद राहील, आठवणच नाही राहिली आणि विसरून पण गेले आणि एवढी थकली होती मी. अख्खा मार्केट म्हणजे डिस्चार्ज घेऊन डायरेक्ट मी मार्केटला गेली आणि त्याचंच मला भुगतान करायला लागलं नंतर खूप. पण ठीक आहे, भरपूर अशी साडी वगैरे घेतली, पण काय बोलतात ना ते व्हिडिओ बनवायलाच नाही मला भेटलं त्याचं. शॉपमध्ये वगैरे गेले तर असं मी जेव्हा माझी ती नऊवारी शिवाय टाकली ती शिवून वगैरे आल्यानंतर मी परत शो करेल. आणि तिथून आल्यानंतर तिला मग खायला घातलं, हे घेतलं, हिचे हे नखरे इथे सुरुवात झाले. फक्त व्हिडिओमध्ये फक्त यायचं म्हणून तिने दोन घास खाल्ले व्यवस्थित, कारण की तिला पाहिजे होतं मोबाईल परत. आणि म्हटलं माझ्याकडे एकच मोबाईल आहे, परत मी थोडंसं शूट पण करत होती मध्ये मध्ये आणि तिला दे प मला पण पाहिजे असं बोलत होती. म्हटलं थोडंसं ठीक आहे, दोन तीन घास तरी खा, नंतर परत तुला मी देते. आणि ती व्हिडिओमध्येच असताना बोलतात ना न तेवढं खाल्ले, नंतर काहीच खाल्लं नाही तिने. जबरदस्ती मी तिला एक पराठा भर भरवलं. आणि त्याच्यानंतर मग भरत पण आल्यानंतर हाय तिची मग मस्ती चालू होती. जेवण वगैरे आमचं झालं, मग थोडी मस्ती केली. आणि इथे मग परत मी पाणी बॉईल करून ठेवलं होतं की पिण्या पिण्यासाठी जे मी केलं उकळलेलं, बस तेच बॉटल वगैरे भरून घेतल्या, बस झालं. चला बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Good night.